तर शिवसेनेच्या सभेच्या निमित्तानं Pandharpur आत शिवसैनिक अगदी मोठ्या संख्येनं दाखल झाल्यानं Pandharpur आतील विठ्ठल मंदिराचा परिसर अक्षरशः गजबजून गेलाय. shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे Pandharpur आत श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात विठ्ठलाचा आशीर्वाद घेण्यासाठी दुपारी 3 वाजता दाखल होतील. विठ्ठल मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणात बंदोबस्त देखील ठेवण्यात आलाय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रवी लव्हेकर यांनी.
नंतर shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आज हे Pandharpur मध्ये येत आहेत. आपण जर बघितलं 3 वाजता ते मंदिरामध्ये विठ्ठलाचं दर्शन घेणार आहेत. त्यासाठी आज मंदिर प्रशासनाने देखील पूर्णपणे तयारी केलेली आहे. आपण जर बघितलं तर पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणामध्ये इथे ठेवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जे काही शिवभक्त असतील, विठ्ठल भक्त असतील, राम भक्त असतील, हे मुंबई असे अख्ख्या महाराष्ट्रामधून जवळपास लाखोच्या संख्येने आता शिवभक्त इथं आलेला आपल्याला बघायला मिळतात. आपण जर बघितलं तर प्रत्येक शिवभक्त पहिल्यांदा आल्यानंतर तो विठ्ठल मंदिरामध्ये दर्शनाकरता आलेला आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे मंदिर परिसरामध्ये पूर्णपणे अशी गर्दी झालेली आपल्याला एकूण पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर VIP gate, ज्या गेटवरती पहिल्यांदा उद्धव ठाकरे येणार, जसं ते हेलिपॅडवर निघतील तसं ह्या गाड्यांचा ताफा जो आहे तो आज पश्चिम द्वार मार्ग ह्याच VIP मार्गाने ते मंदिरामध्ये प्रवेश करतील. बरोबर 3 वाजता ते मंदिरामध्ये जातील. मंदिरामध्ये तुळशी पूजा करून ते जवळपास अर्धा तास हे विठ्ठल मंदिरामध्ये थांबणार आहेत. त्यानंतर ते सभेच्या ठिकाणी लोकांना प्रबोधन करण्याकरता जाणार आहेत. Pandharpur हून कॅमेरामॅन राजू मिसाळ, रवी लवेकर, TV9 Marathi.